तारखेला दोन डिसेंबरला झालेला आहे तीन डिसेंबरला मजबूत नियुक्ती परंतु न्यायालयाच्या निर्णयामुळे निवडणूक आयोगानं जन मतमोजणी आता एकवीस तारखेला घेतलेली आहे परंतु दरम्यानच्या काळामध्ये जग शहरामध्ये एक हास्यास्पद प्रकार म्हणजे आज विज्ञानाच्या युगामध्ये अजूनही लोक अशा पद्धतीचा खेळ सगळीकडे करत आहेत आम्हाला कार्यकर्त्यांना माहिती मिळाली सातारा रोडला एमआयडीसीच्या समोर अशा पद्धतीच्या हिरव्या कापडामध्ये काहीतरी तिथं आदळून आलेलं आहे आणि कुणीही धाडस केलं हो नव्हतं तर आम्ही आणि आमचे सर्व सहकारी जाऊन प्रत्यक्ष त्या जागेवर गेलो ते हिरवं कापड उघडून बघितलं आपल्याला सगळ्यांना ते दाखवतो की त्या हिरव्या कापडामध्ये एक अशा पद्धतीचं मडकं आणि त्याला एक दोन भावल्या मानलेल्या आहेत आणि साधारण याच्यामध्ये हळद कुंकू वगैरे आणि परत एक दोन लिंबू आणि त्यांना काटे टोचवलेले आहेत आणि सदर चिठ्ठीमध्ये आमच्या प्रभाग क्रमांक सहा मधल्या काँग्रेस पक्षाच्या ज्या उमेदवार आहेत मनीषा सचिन मानेताई आणि त्याचबरोबर भाजपच्या दुसऱ्या उमेदवार संगीता अविनाश सोनवणे असं ही दोन नावं लिहून चिठ्ठी तयार करून त्याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहे खऱ्या अर्थानं आज लोक मंगळावरती लोकवस्ती करायचं शास्त्रज्ञ अशा पद्धतीनं विचार करत आहेत आणि मध्ये अशा पद्धतीचं अज्ञानीपणानं अशा पद्धतीचे जे प्रकार होत आहेत हे पूर्णपणे निंदनीय आहे आम्ही या विचाराचा आम्ही निषेध करतो कारण येणाऱ्या भविष्य पिढीला आपण काहीतरी चांगलं शिकवावं आणि शिक्षित करावं हा विचार घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत गेलेलो आहे आम्ही कोणीही हा विचार मानत नाही आज आपल्या सगळ्या मीडियाच्या समोर हे सगळं आम्ही या माझी धर्मत आहे की ह्या मडकं चांगला आहे त्यामुळे या मडक्यामध्ये एक चांगलं झाड एक आम्ही फुलाचं झाड एक आता आपल्यासमोर लावणार आहोत आणि या घटनेचा निषेध करणार आहोत आणि नक्कीच असे प्रकार जेणे कुणी केले असतील त्यांना मला एक चांगलं आहे लोकांनी त्यांना जे करायचं आहे ते केलेलं आहे त्यामुळे अशा प्रकारामुळे काय फरक पडणार नाही आणि असले प्रकार नसतातच कारण दाभोळकर किंवा यांचे विचार आज त्यांनी एक हयात पूर्ण या विचारासाठी घालवली आणि त्या विचाराचे कार्यकर्ते आम्ही आहोत त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीचं जत शहराला अशा पद्धतीचं वातावरण गडूळपणे करू नये असं मी सगळ्यांना विनंती करतो 何で <laughs> <laughs>